तुम्ही कैरीच्या खूप साऱ्या रेसिपी खाल्ल्या असतील, कैरीची चटणी खाल्ली असेल, कच्च्या कैरीचं साधं लोणचं बनवून खाल्लं असेल, पण मी आज जी तुम्हाला कैरीची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करत आहे ना, याआधी तुम्ही ही कैरीची रेसिपी कधीच खाल्लेली नसेल. नमस्कार मंडळी, मी वर्षा येवले माझ्या चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करते. चला मग आपण आजची रेसिपी पाहून घेऊया. मध्यम आकाराची एक कैरी घेतलेली आहे मी इथं. तर या रेसिपीसाठी तुम्हाला हवं असेल तर तुम्ही कैरीच्या साली देखील काढून घेऊ शकता. तर मी इथं कैरीची साल वगैरे काही काढलेली नाही आहे आणि जी कैरी मी रेसिपीला वापरत आहे ती खूप जास्त आंबटही नाही आणि खूप जास्त गोड देखील नाही, मध्यम आंबटवाली कैरी इथं घेतलेली आहे. आता कैरी आपल्याला मस्त छान मध्यम पीसेसमध्ये कट करून घ्यायची आहे. तर तुम्ही पाहू शकता मी कशा पद्धतीने कैरी कट करून घेतलेली आहे. खूप जास्त मोठे देखील पीस नाही आणि खूप जास्त छोटे देखील पीस नाही, अशी कैरी मी इथं कट करून घेतलेली आहे. आता कैरी कट करून झाली की लगेचच आपल्याला याची रेसिपी बनवायला घ्यायची, म्हणजेच फोडणी घालायला कैरी घ्यायची आहे. तर कढईमध्ये मी छान दोन तीन चमचे तेल गरम करून घेतलेलं आहे. तेल गरम करून झालं की लगेचच तेलामध्ये आता आपल्याला फोडणीला टाकून घ्यायचं आहे. मध्यम आकाराचा म्हणजे पोहे खायचे चमचे असतात ना, त्या चमच्याने सर्व मेजरमेंट करून घ्यायचं. अर्धा चमच्याला थोडीशी कमी मोहरी टाकून घ्यायची, अर्धा चमच्याला थोडेसे कमी जिरे आणि थोडेसे मेथी दाणे, अर्धा चमचा सोप आणि थोडासा ओवा. तर हे जे छान अशी फोडणी तडतडून द्यायची आणि लगेचच इथं कट करून घेतलेली कैरी टाकायची. छान दोन चार मिनिट कैरी इथं परतून घ्यायची आणि कैरी परतून झाली की लगेचच आता आपल्याला याच्यात थोडेसे मसाले टाकून घ्यायचे, ज्याच्यात चवीनुसार मीठ टाकायचे. मीठ टाकून परत दोन मिनिट कैरी मिक्स करून घ्यायची. सोबत एक मोठा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा गरम मसाला टाकून छान कैरीसोबत मिक्स करून घ्यायचा. मध्यम आकाराचे चार चमचे इथं गूळ पावडर टाकून घेतलेले आहे. तुमच्याकडे गूळ पावडर नसेल तर गूळ साधा खिसून घातला तरी चालेल. एक ग्लास पाणी टाकून घ्यायचं आणि गॅस मध्यम ठेवायचा. मध्यम गॅसवर छान पाच सहा मिनिट ही कैरी शिजून घ्यायची आहे. तर आता काय, तुम्ही जर आंबट कैरी वापरत असाल, आंबट कैरीने देखील ही रेसिपी छान होते, पण आंबट कैरी वापरत असाल तर गुळाचं प्रमाण थोडंसं वाढवावं आणि नॉर्मल जो गूळ असतो ना आपल्या घरात तो गूळ खिसून वापरला तरी चालतो. आता उन्हाळ्यामध्ये आपल्याला आंबट गोड असे पदार्थ खूप खावासे वाटतात आणि कैरीचे आपण वेगवेगळे पदार्थ बनवतच असतो, पण त्यामध्ये ही कैरीची रेसिपी तुम्ही नक्की सामील करून घ्या. जेवणासोबत ही कैरिची कलोजी किंवा फोडणीची कैरी जेव जेवणासोबत सोबत ठेवली ना तर तुम्ही जेवण पोट भरून करणार. एक पोळी खात असाल तर दोन पोळ्या नक्कीच खाणार. अशी ही रेसिपी बनवून तयार होते. जेवणासोबत तोंडी लावायला तर एक नंबरच आहे. जर तुमच्या घरी भाजी नसेल किंवा बनवलेली भाजी खायचा मन करत नसेल त्यावेळेस ही या फक्त फोडणीच्या कैरीसोबत तुम्ही जेवण करू शकता. इतकी भारी ही कैरी बनवून तयार होते. पाच सहा मिनिट शिजवल्यानंतर मस्त अशी इथं ही फोडणीची कैरी बनवून तयार होते. टेस्ट याची भारीच येते, कारण ह्याच्यात आपण तिखट मीठ, हळद, तिखट मीठ आणि सोबतच आपण गोड देखील टाकलेला आहे. तर ही फोडणीची कैरी मस्त आंबट गोड खायला लागते आणि तुम्ही पाहू शकता बनवून तयार झाल्यानंतर कितीच भारी दिसत आहे. कलर टेक्चर ही खूप भारी येतं. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये सांगा विसरू नका. आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर पहिल्यांदा असाल तर सबस्क्राईब देखील नक्की करा.